या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल राजयोग. पंजाबी, चायनीजसह सर्व प्रकारच्या खाद्यपदार्थांची मेजवानी. पार्टीसाठी हॉल, डायनिंग हॉल, शुभकार्य तसेच बर्थडे पार्टीसाठी प्रशस्त हॉल. आता दूर शहरात जाण्याची गरज नाही. पाटोदा अडगाव चौफुली या ठिकाणी आपल्या सेवेत सुरू झाले आहे हॉटेल राजयोग. आजच भेट द्या. आपले नम्र राजेंद्र बाबुराव पाचपुते, पाटोदा. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आत्ताची एक ब्रेकिंग बातमी आपण नाशिकच्या येवला आणि नांदगावमधून पाहत आहोत. येवला व नांदगावमध्ये पाण्याची भीषण टंचाई जाणू लागली असून तब्बल 134 टँकरद्वारे पाणीपुरवठा करण्यात येत असल्याची माहिती प्रांताधिकारी बाबासाहेब गाढवे यांनी SK9ला दिली आहे. येवला व नांदगाव तालुक्याची पाणी टंचाई दिवसेंदिवस आता तीव्र स्वरूप घेत असून दिवसेंदिवस टँकरची संख्या देखील वाढवली जात आहे. यात येवल्यामध्ये 57 टँकरद्वारे 58 गावासह 60 वाड्यांना पाणीपुरवठा सुरू असून नांदगावमध्ये 77 टँकरद्वारे 66 गावांसह 338 वाड्यांना पाणीपुरवठा केला जात असल्याची माहिती प्रांताधिकारी बाबासाहेब गाढवे यांनी SK9ला दिली आहे. तसेच ज्या गावांचे प्रस्ताव येतील त्यांना लगेच पाणीपुरवठा सुरू केला जात असल्याची माहिती यावेळी देण्यात आलेली आहे. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनावणे, येवला.
5 दिवसा द्या द्या बा, 3 दिवसांना का होईना करता, नाही तर आमचं तसं बी कुठून कुणा आणता येईल, पण कुणी करत नाही ना पाणी. या भाऊच्या एरीला नाही, इकडं नाही, तेव्हा काय करा.
सांगाल, येवला आणि नांदगाव तालुक्यामध्ये सध्या दुष्काळ सदृश परिस्थिती आहे आणि किती टँकरची संख्या आता सध्या सुरू आहे आणि काही नवीन प्रस्ताव आलेत का?
येवला उपविभागाअंतर्गत समाविष्ट असलेल्या येवला आणि नांदगाव या दोन्ही तालुक्यांमध्ये दुष्काळी परिस्थितीच्या अनुषंगाने टँकर सुरू करण्यात आलेले आहे. येवल्यामध्ये 57 टँकर हे 58 गावांसाठी आणि 60 वाड्या मिळून सुरू आहेत. त्याचबरोबर नांदगाव तालुक्यामध्ये 77 टँकरची संख्या असून त्यामध्ये 66 गावे आणि जवळपास 338 वाड्यांचा समावेश आहे. अशा प्रकारे उपविभागाअंतर्गत एकूण 134 टँकरची संख्या आहे आणि 124 गावांसाठी हे टँकर सुरू आहेत. याशिवाय अजून येवला अंतर्गत 3 प्रस्ताव प्राप्त झालेले आहेत. त्या ठिकाणीही तात्काळ टँकर सुरू करण्याचं नियोजन करण्यात आलेले आहे. याशिवाय नांदगावचे कोणते प्रस्ताव प्रलंबित नाही.
मोर्या इव्हेंट्स घेऊन आले आहे आपल्या मंगलमय सोहळ्याच्या अविस्मरणीय अनुभूतीसाठी आसरा लॉन्स व मंगल कार्यालय. लग्नसराईच्या धामधुमीमध्ये धावपळ टाळण्यासाठी आजच लॉन्स व मंगल कार्यालय बुक करा. प्रशस्त पार्किंगसह सर्व सुखसुविधा उपलब्ध असलेले, एकाच वेळी 2 लग्नांची क्षमता असलेले येवल्यातील एकमेव ठिकाण आसरा लॉन्स व मंगल कार्यालय, तहसील कार्यालय शेजारी, कोपरगाव रोड, येवला. संपर्क निखिल गुजराती 7875555319 व दीपिका गुजराती 7875553199.